नमस्कार मंडळी, Vibhuti Darshanमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरल्या जाते. आपल्या भारतीय परंपरेनुसार आणि आपल्या भारतीय संस्कृतीनुसार आपल्या घरी जोही पाहुणा येतो तर त्याची आपण ओटी भरतो. विशेष करून स्त्रियांची ओटी भरल्या जाते. त्यामुळे नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आपण दुर्गा देवीला आव्हान करतो, नऊ दिवस तिची विधिवतपणे पूजा करतो आणि दुर्गा देवीची ओटी भरतो. कारण दुर्गा देवीला विसर्जित करण्याआधी तिची ओटी भरून जर तिला विसर्जित केलं तर त्याचा आपल्याला जास्त पुण्य मिळतं, त्याचा लाभ मिळतं, म्हणून देवीची ओटी भरले जाते. देवीची ओटी कशी आणि कधी भरावी जर तुम्हाला माहीत नसेल, पहिल्यांदा ओटी भरत असाल आणि ओटीबद्दलची काहीच माहिती तुम्हाला नसेल तर आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. सोबतच सुवासिनींनी देवीची ओटी कधी भरावी, पंचमी तिथी, सप्तमी तिथी, अष्टमी तिथी आणि नवमी तिथी या ज्या चार तिथ्या आहेत या चार तिथ्यांवर देवीचं विशेष करून पूजन केलं जाते. दुर्गा देवीच्या स्वरूपासोबतच आपल्या कुलदेवीचं सुद्धा पूजन केले जाते आणि देवीची ओटी भरल्या जाते. पंचमी तिथीपासून देवीची ओटी भरायला सुरुवात होते तर नवमीपर्यंत देवीची ओटी भरता येते. अष्टमी तिथी असं म्हणतात की अष्टमी हा शेवटचा दिवस राहतो, पण जर कुणाची ओटी काही कारणास्तव राहिली असेल तर नवमीच्या दिवशी सुद्धा देवीची ओटी भरता येते. आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया देवीची ओटी कशी भरावी, केव्हा भरावी आणि देवीच्या ओटीमध्ये लागणारं संपूर्ण साहित्य. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनला प्रेस करायला, सोबतच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. वर्षातून दोनदा नवरात्र येते, एक चैत्र नवरात्र आणि एक अश्विन नवरात्र. या दोन्ही नवरात्रामध्ये देवीची ओटी भरल्या जाते, पण अश्विन नवरात्राला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे देवीची ओटी वर्षातून दोनदा भरल्या जाते, एक चैत्र नवरात्रामध्ये आणि एक अश्विन नवरात्रामध्ये. मग अश्विन नवरात्रामध्ये जी ओटी भरल्या जाते त्या ओटीला जास्त मान आहे, कारण चैत्र महिन्यामध्ये येणारं नवरात्र हे प्रत्येकजण साजरं करत नाही, तर अश्विन महिन्यामध्ये येणारं नवरात्र हे प्रत्येकजण साजरं करते आणि नऊ दिवस अतिशय शुद्ध मनाने देवीची आराधना करते. आणि जर तुम्ही दोनपैकी कोणतंही नवरात्र मानून त्या नवरात्रामध्ये ओटी भरली, जसं चैत्र नवरात्र आणि अश्विन नवरात्र तरी चालेल, पण अश्विन नवरात्रामध्ये भरलेली ओटी ही मानाची ओटी समजली जाते, कारण त्यानंतर नवरात्र संपते. चैत्र महिन्यामध्ये ओटी भरली नाही तरी चालेल, पण अश्विन महिन्यातील नवरात्राला ओटी भरणे महत्त्वाचे आहे. देवीची ओटी कोणी भरावी? प्रत्येकाचं कुळदैवत हे देवी नसते, तर वेगवेगळं कुळदैवत असल्याकारणाने ज्यांचं कुळदैवत देवी आहे त्यांनी देवीची ओटी नवरात्रामध्ये अवश्य भरावी. आणि नवरात्रीच्या कोणत्या दिवशी देवीची ओटी भरावी तर अष्टमी आणि नवमीचा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तसे तर नवरात्रीमध्ये नऊही दिवस देवीची ओटी भरल्या जाते, कारण आपण ज्या ठिकाणी राहतो तर आपलं कुळदैवत तिथेच असेल असं नाही, दूर पण असू शकते, म्हणून अष्टमीला आणि नवमीला तिथे जाणे शक्य नसते. तर मग आपण नऊ दिवसापैकी कोणत्याही दिवशी जाऊन तिथे आपल्या देवीची कुळदेवीची ओटी भरू शकता. पण ओटी भरण्यासाठी आणि कन्यापूजनासाठी अष्टमीचा आणि नवमीचा दिवस महत्त्वाचा मानला आहे, त्यामुळे अष्टमीला आणि नवमीला देवीची ओटी भरावी.
कारण सुवासीन स्त्री ही आपल्या माहेरी आल्यानंतर परत जाते वेळीच तिची ओटी भरल्या जाते, तिला अवंचार पाहुणचार केला जातो. म्हणून देवी आता अष्टमीपासून नवमीपासून जायला निघते, तिची तयारी सुरू होते, तिचं पूजा हवन वगैरे, तिला पाहुणचार वगैरे संपूर्ण झाल्यानंतर अष्टमीला आणि नवमीला या दोन दिवसामध्ये देवीची ओटी भरल्या जाते. जर तुम्हाला या दिवसामध्ये देवीची ओटी भरणे शक्य झालं नाही किंवा तुमचे पिरियड्स आले असतील किंवा इतर कोणताही प्रॉब्लेम आला असेल तर मग काय करावं? मग कन्यापूजन आणि देवीची ओटी कधी भरावी? तर मग पुढच्या नवरात्रामध्ये तुम्ही या सर्व गोष्टी करू शकता. आणि मध्यंतरी एक दिवस निवडून दिवाळीचा दिवस निवडा किंवा तुम्ही दिवाळीच्या आधीचा दिवस निवडा, तर तुम्हा तुमची जे इच्छा असेल ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही दिवाळीमध्ये सुद्धा देवीची ओटी भरू शकता. किंवा मग मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवीचे उपवास केले जाते, तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये सुद्धा तुम्ही देवीची ओटी भरू शकता. आता एका सुवासीन स्त्रीने देवीची ओटी कशी भरावी, अखंड सौभाग्याचं जे साहित्य आहे ते कोणतं आहे? कारण देवीची ओटी भरताना देवीची ओटी ही परिपूर्ण असावी, त्यामध्ये कोणत्याच प्रकारची कमतरता नसावी. कारण देवीची ओटी म्हणजे आपल्या उन्नतीसाठी, आपल्या भाग्यासाठी, आपल्या सौभाग्यासाठी आपण देवीची ओटी भरत असतो आणि आपल्या मनोकामना पूर्तीसाठी देवीची ओटी भरत असतो. त्यामुळे देवीच्या ओटीला अतिशय महत्त्व आहे आणि म्हणून देवीची ओटी भरताना त्यामध्ये कोणतीही चूक करू नये. देवीची ओटी सुवासीन स्त्रीसोबतच कुमारिका मुलीसुद्धा देवीची ओटी भरू शकतात. देवीची ओटी ही त्या दिवशी भरावी ज्या दिवशी आपल्या उपवासाची सांगता, आपल्या व्रताची सांगता किंवा आपल्या देवपूजनाची सांगता होते त्या दिवशी. देवीला ओटी अर्पण करताना ती परिपूर्ण म्हणजे खणा नारळाची असावी आणि त्यामध्ये साहित्य कोणतं असावं तर एका ताटामध्ये साडी ठेवून व्यवस्थित तिची घडी असावी, तिच्यावर खण, नारळ आणि थोडे तांदूळ. तांदूळ म्हणजे आपण धान्याचा कोणताही प्रकार घेऊ शकतो, तांदूळ, गहू यापैकी कोणताही एक धान्याचा प्रकार घ्यावा, कारण ओटी भरताना धान्य हे देवीच्या चरणापाशी अर्पण केलं जाते. आणि साहित्यामध्ये, ओटीच्या साहित्यामध्ये हिरव्या बांगड्या, तुम्ही साडी कोणत्याही रंगाची घेऊ शकता, काळा रंग सोडून हिरव्या रंगाच्या बांगड्या, टिकली, नथ, काजळ, वेणीफणी, भांग टिक्का, कंगवा, तेल, पावडर, मेहंदी, नेलपेंट, केसांचा बो, लिपस्टिक आणि सर्वात शेवटी म्हणजे नारळ आणि नारळाला शेंडी असावी. त्यासोबतच ओटीमध्ये विडा ठेवला जातो. विड्यावर सुपारी, बदाम, खारीक, नारळाची वाटी असते आणि काही पैसे ठेवतात, जसे अकरा रुपये, एकवीस रुपये असा विडा असतो. तर तो खायचं जे पान असते विड्याचं त्यावर हा विडा ठेवला जातो. आणि हे अशी छानशी ओटी तयार करून घ्यावी. साडी निवडताना साडी ही सुती निवडावी, कारण सुती साडी ही देवीला अर्पण केली जाते किंवा मग रेशमाची, पण रेशमाची साडी शक्यतोवर आपण देत नाही. पूर्वीच्या काळी नऊवाऱ्या द्यायच्या, आता सहावाऱ्या द्यायच्या, कारण पूर्वीच्या बाया नऊवाऱ्या जास्त घालायच्या, म्हणून पूर्वीच्या काळी नऊवाऱ्या साड्यांचा साड्यांनी ओटी भरायची आणि आता सहावारी साडींनी ओटी भरतात, पण बऱ्याच ठिकाणी बाया अजूनही नऊवारी साडीचीच ओटी भरतात. आणि अशा प्रकारे आपल्याला ओटी पूर्णपणे काढून घ्यायची आहे आणि ओटीला देवी समर्पित करते वेळी ही संपूर्ण ओटी आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यावी आणि ती आपल्या छातीजवळ नेऊन देवीच्या चरणाकडे अर्पण करावी आणि देवीला प्रार्थना करावी. देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक वृद्धी व्हावी, तसेच आपली सौभाग्यामध्ये वृद्धी व्हावी, आपल्या धनधान्यामध्ये बरकत व्हावी, आपल्या घरामध्ये अखंड सुख नांदावं यासाठी देवीकडे प्रार्थना करावी. आणि अशा प्रकारे ही संपूर्ण सौभाग्याची ओटी सुवासिनींनी देवीच्या चरणावर अर्पण करावी आणि त्यासोबतच आपण जे आपल्या घराच्या भंडाऱ्यातून जे धान्य आणलेलं आहे ते सुद्धा देवीच्या चरणावर अर्पण करावं आणि माझ्या घरामध्ये बरकत होऊ दे, सुखशांती नांदू दे अशी देवीकडे प्रार्थना करून आशीर्वाद मागावा. देवीला ओटी समर्पित करतेवेळी आणखी काही गोष्टी लक्षात ठेवायला हवं की जसं नारळाची शेंडी ही देवीकडे असावी, आपलं परिपूर्ण लक्ष देवीकडे असावं, तसेच आपल्या दोन्ही हाताची मुद्रा ही नमस्कार स्थितीमध्ये असावी. अशा प्रकारे ओटी चढवल्यामुळे असं म्हणतात की हाताची ओंजळ छातीसमोर येईल आणि अशा पद्धतीने उभे राहिल्याने मुद्रेमुळे शरीरातील चंद्रनाडी आपली कार्यान्वित होते आणि तसेच मनोमय कोशीतील तत्वकणांचे प्रमाण वाढण्यास मदत होते आणि त्यामुळे आपलं मन आणि दिमाग हे शांत होते. म्हणून या मुद्रेला अतिशय जास्त महत्त्व आहे. तर अशा प्रकारे देवीची ओटी तुम्ही देवीला समर्पित केलेली आहे आणि अतिशय मनोभावाने ही ओटी तुम्ही देवीला समर्पित केलेली आहे असं समजावं. नवरात्रीच्या नऊ दिवस दुर्गा देवीच्या नऊ रूपांचं पूजन होते. प्रत्येक दिवसाला तितकंच महत्त्व असते आणि ज्या दिवशी ज्या देवीचं तत्व आहे जर त्या दिवशी तुम्ही देवीला त्या त्या रंगाची ओटी चढवली तर ते अतिशय शुभ आहे. जसं आपण रंग नवरात्रीमध्ये रंगांना अतिशय महत्त्व आहे. प्रत्येक दिवसामध्ये आपण त्या त्या रंगाचे कपडे परिधान करतो. पहिला दुर्गा देवीला तांबडा रंग प्रिय आहे, महालक्ष्मीला तांबडा आणि केशरी रंग प्रिय आहे, त्यानंतर श्रीलक्ष्मीला तांबडा आणि पिवळा रंग प्रिय आहे, सरस्वतीला पांढरा रंग, महासरस्वतीला पांढरा आणि तांबडा रंग, श्रीकालीला जांभळा रंग, श्री महाकालीला जांभळा आणि तांबडा रंग. अशा प्रकारे हे दोन दोन जे रंग आहे यालाही खूप महत्त्व आहे. याचा सुद्धा व्हिडिओ मी पुढल्या वेळेत नक्की बनवेल. आणि म्हणून देवीची ओटी भरताना या रंगाच्या साड्यालाही खूप जास्त महत्त्व आहे. म्हणून अनेक स्त्रिया ज्या दिवशी ज्या देवीची ओटी भरायची आहे त्या रंगाच्या साडीने त्या देवीची ओटी भरतात. आणि ओटीचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे संतती आणि सौभाग्याचे दान सुवासिनींच्या पदरात पडावे म्हणून सुद्धा ओटी भरल्या जाते. ही ओटी सवाशीन स्त्रिया तर अशा पद्धतीने भरतील, पण काही विधवा स्त्रिया आहे ज्यांच्या मनामध्ये देवीची ओटी भरण्याची खूप इच्छा असते पण त्या भरू शकत नाही. मात्र विधवा स्त्रियांनी सुद्धा देवीची ओटी भरल्यास काहीही हरकत नाही. त्यामुळं तुम्ही देवीची ओटी भरू शकता. सुवासिनींची ओटी भरली नाही तरी चालेल, पण तुम्ही देवाची ओटी भरावी. आता कोणाला हे योग्य वाटणार नाही किंवा योग्य वाटेल, पण याच्या मागे एक कारण आहे. जर एखाद्या घरामध्ये विधवा स्त्री आहे आणि मुलगा आहे, त्या स्त्रीला मुलगी नाही आहे आणि तिला कुलदेवीचं पूजन करायचं आहे, तर मग ओटी घरातील कोणती व्यक्ती भरणार? तर त्या स्त्रीलाच घरातली सर्व जबाबदारी पार पाडावी लागते, मग ते देवाची पूजा असो की कोणतंही मोठं काम असो. त्यामुळं देवीची ओटी भरणे हे यामध्ये काहीही चूक नाही, म्हणून विधवा स्त्रियांनी सुद्धा देवीची ओटी भरावी. सुवासिनींना तर प्रश्नच येत नाही. प्रत्येक सुवासिनींनी नवरात्रामध्ये देवीची ओटी भरावी आणि आपल्या कुलदेवीची ओटी भरावी, कारण आपल्या अखंड सौभाग्यामध्ये वृद्धी व्हावी आणि तुम्हाला संतती सुख मिळावं यासाठी देवीची ओटी नक्की भरावी. यासोबतच काही गर्भवती स्त्रियांना सुद्धा प्रश्न पडतो की मग गर्भवती स्त्रियांनी देवीची ओटी भरावी का? तर हो, गर्भवती स्त्रिया सुद्धा देवीची ओटी चांगल्या प्रकारे भरू शकतात. देवीची ओटी भरताना शास्त्रामध्ये काही नियम सांगितले आहे. ओटी कशी असावी, तर जशी व्हिडिओमध्ये तुम्हाला ओटी सांगितलेली आहे त्याच पद्धतीची ओटी असावी. आणि ओटीसोबत आणखी जर तुम्हाला काही गोष्टी अर्पण करायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. बरेच जण देवीला काही दागिने सुद्धा अर्पण करतात. दागिन्याव्यतिरिक्त आणखी कोणती वस्तू अर्पण करायची असेल तर ते सुद्धा करू शकता. आणि यासोबतच देवीला ओटीमध्ये विडा, जो पानाचा विडा असतो तो अर्पण करतात. याला तांबूल सुद्धा म्हणतात. तांबूल आणि विड्यामध्ये फरक आहे, मात्र देवीला ओटी अर्पण करताना तांबूल किंवा मग पानाचा विडा अर्पण करतात. आणि देवीला ओटी ज्यावेळी अर्पण करतो त्यावेळी ज्या जो ब्लाऊज पीस असतो त्याची त्रिकोणी आकारामध्ये घडी केलेली असते. त्रिकोणी आकारामध्ये घडी याच्यासाठी की ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांना ती समर्पित असते, त्यामुळे ब्लाऊज पीसची घडी ही त्रिकोणी आकारामध्ये असावी. जर तुम्ही ओटी दुर्गादेवीला समर्पित करत असाल तर ओटीमध्ये विडा ठेवावा आणि जर ओटी फक्त घरी भरत असाल किंवा मग कुलदेवीच्या मंदिरामध्ये जाऊन भरत असाल तर देवीला नैवेद्य अर्पण करून पानाचा विडा दाखवावा. देवीला आपल्याच्याने काही चुकाभूल झाल्या असेल तर त्या माफ करण्यासाठी विनंती करायची असते. तर आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून अवश्य सांगा. जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि सोबतच व्हिडिओला लाईक करून कमेंट सुद्धा करा. तुम्हाला जर काही प्रश्न असेल तर ते तुम्ही मला कमेंट्स करून विचारू शकता. आणि चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.